नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आज आपण प्रकरण घेणार आहोत 10वं अंग, दोहे घेणार आहोत 1 ते 3. कबीर ग्रंथावलीतील 10वं प्रकरण आहे लव कौ अंग. लव, लव किंवा ल्यव, ल्यव म्हणजे चित्ताची वृत्ती किंवा इच्छा. या अंगामध्ये कबीरांनी ब्रह्मप्राप्तीसाठी अनेक साधनांचा उल्लेख केलेला आहे. ब्रह्मलोक सहजगम्य नाही आहे, तर हा एखाद्या वनासारखा आहे जिथे सिंह देखील प्रवेश करू शकत नाहीत किंवा पक्षी देखील उडून जाऊ शकत नाही, जिथे ना रात्र होते ना दिवस. केवळ सुषुम्नेच्या मार्गाने जाऊन सहस्त्रदल कमलरूपी कुपातलं जो पाणी पिऊ शकतो, म्हणजेच जो कुंडलिनी जागृत करून सुषुम्ना मार्गाने आपल्या वृत्ती सहस्त्रदल कमलावर स्थापित करतो, तोच ब्रह्मलोकापर्यंत पोचू शकतो. तीर्थाटन हा ब्रह्मप्राप्तीचा मार्ग नाहीये, कारण सर्व तीर्थ या शरीरातच विद्यमान आहेत. गंगा आणि यमुना, इडा आणि पिंगला या नाड्यांमध्ये अवस्थित आहेत, म्हणजे स्थित आहेत. शून्य घाट सुद्धा इथेच आहे. त्यामुळे यौगिक साधनांच्या द्वारे शरीररूपी तीर्थराजांमध्ये जोपर्यंत साधक स्नान करीत नाही तोपर्यंत ब्रह्मप्राप्ती असंभवच आहे. ऐकूयात आपण दोहा पहिला.
जिहि बन सिंह न संचरे, पंखी उड़े नहीं जाई. रैन दिवस का गमी नहीं, तहाँ कबीर रह्या ल्यौ लाई. जिहि बन सिंह न संचरे, पंखी उड़े नहीं जाई. रैन दिवस का गमी नहीं, तहाँ कबीर रह्या ल्यौ लाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सिंह सिंह, पंखी पक्षी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्या ठिकाणी वनात सिंह प्रवेश करू शकत नाही, पक्षी उडू शकत नाही किंवा दिवस रात्र सुद्धा प्रवेश करू शकत नाहीत, त्या ठिकाणी कबीरांनी आपली चित्तवृत्ती ठेवलेली आहे.
योग साधनाला कबीरांनी वनाची उपमा दिली आहे. सिंह आणि पक्ष्यांना सुद्धा तिथे प्रवेश करता येत नाही. तिथे रात्र आणि दिवस होतच नाहीत. अर्थातच त्या वनात चंद्र किंवा सूर्याची किरणं सुद्धा पोचू शकत नाहीत. असं ते वन अतिशय दुर्गम आहे. योग साधनाचा मार्ग असा वनासारखा दुर्गम आहे, पण कबीरांनी तोच मार्ग निवडला आहे. तिथेच त्यांनी आपली चित्तवृत्ती ठेवलेली आहे. एकचित्त होऊन साधना करत ते राहिलेले आहेत. ऐकूयात आपण आता मराठी साखी.
पक्षी जेथे उडू शकेना, सिंहाला न प्रवेश. ना रात्री ना दिवसही तेथे कबीराचा निवास. पक्षी जेथे उडू शकेना, सिंहाला न प्रवेश. ना रात्री ना दिवसही तेथे कबीराचा निवास.
अशा साधनेमुळे आपल्याला काय प्राप्ती झाली आहे कबीर आपल्याला दुसऱ्या दोह्यात सांगतायत. ऐकूयात आपण दुसरा दोहा.
सुरत ढेकोली ले जल्यो, मन नित डोलन हार. कवल कुआ में प्रेम रस, पीवै बारंबार. सुरत ढेकोली ले जल्यो, मन नित डोलन हार. कवल कुआ में प्रेम रस, पिवै बारंबार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सुरती, सुरती म्हणजे सुषुम्ना नाडी, स्मृती शुद्ध किंवा ध्यान, ढिकुली रहाट, लेज दोरी, डोलनहार पोहरा, कवल कवलकुवा, सहस्त्रदल कमलरूपी विहीर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. सहस्त्रदल कमलरूपी विहिरीत प्रेमरूपी अमृतरस भरलेला आहे. साधक सुरती म्हणजे सुषुम्नारूपी रहाटाला प्रेमरूपी दोरी लावून पोहऱ्याने यातील रस वारंवार पितो.
कबीरांनी इथे योग साधनेचं वर्णन केलं आहे. सहस्रार चक्राच्या ठिकाणी विहिरीचं रूप केलेलं आहे. इतरही अनेक दोह्यांमध्ये त्यांनी उलटा कुवा, उलटी विहीर असं म्हटलेलंच आहे. त्या विहिरीत प्रेमरूपी अमृतरस भरून राहिलेला आहे. पण या ठिकाणी पोचण्याचा मार्ग मात्र अवघड आहे, अवघड असा घाट आहे. विहिरीतील पाणी ओढून काढण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी जसा विहिरीवर रहाट बसवलेला असतो आणि त्यावरून कळशीला दोरी बांधून कळशी पाण्यात सोडली जाते, रहाटाच्या साह्याने दोरी वर ओढून पाणी प्राप्त करता येतं. तसंच या सहस्त्रदलरूपी विहिरीतील पाणी प्राप्त करण्यासाठी सुषुम्ना हा रहाट आहे. चित्तवृत्ती म्हणजे जणू काही लेज, लेज म्हणजे दोरी, ती दोरीच आहे. आणि मन म्हणजे डोलनहार म्हणजे पोहरा आहे. पाणी काढण्यासाठीची ती कळशी आहे. मनरूपी कळशी किंवा घागर चित्तवृत्ती रूपी दोरीने या विहिरीत सोडायची आहे आणि मग त्या साधकाला प्रेमरसाची प्राप्ती होते. अर्थातच चित्तवृत्ती जोपर्यंत सुषुम्ना मार्गातील सर्व चक्रांचं भेदन करून सहस्रारापर्यंत पोचत नाही तोपर्यंत हा अमृतरस प्राप्त होणार नाही. इथे कबीरांनी मनाला डोलनहार हा सुंदर शब्द वापरलेला आहे. म्हणजे दोरीला बांधलेला घडा जसा पाण्यापर्यंत पोचेपर्यंत हेलकावे घेत डोलत डोलत जातो, तसंच मनही हेलकावे घेत असतं, स्थिर राहतच नाही. मनाच्या वृत्ती सतत नाना विषयांच्याकडे वळतच असतात. पण अनेक सुतळ्या एकत्र करून जसा घट्ट दोर वळावा त्याप्रमाणे सर्व चित्तवृत्ती एकत्र करून त्यांचा घट्ट दोर वळला की मगच त्या चित्तवृत्ती एके ठिकाणी बांधून राहतील आणि मनरूपी पोहरा त्या सहस्त्रदल विहिरीपर्यंत पोचू शकेल. ऐकूयात आता आपण मराठी साखी.
सुषुम्ना रहाटी वृत्ती बांधुनी सोडिला मन पोहरा. कमलकुपातील अमृत जलते पितसे नित्य कबीरा. सुषुम्ना रहाटी वृत्ती बांधुनी सोडिला मन पोहरा. कमलकुपातील अमृत जलते पितसे नित्य कबीरा.
पुढचा तिसरा दोहा ऐकूयात.
गंग जमुना उर अंतरे सहज सुनील्यौ घाट. तहा कबीरा मठ रचा मुनिजन जोवै बाट. गंग जमुना उर अंतरे सहज सुनील्यौ घाट. तहा कबीरा मठ रचा मुनिजन जोवै बाट.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. गंग म्हणजे इडा नाडी, जमुना पिंगला नाडी, उर मन, अंतरई आत, ल्यौ चित्तवृत्ती, सुनी शून्यस्थानी सहस्रारात, घाट भेद मर्म पहाडी मार्ग, जोवई प्रतीक्षा करतात. दोह्याचा अर्थ ऐकूयात. इडा आणि पिंगला नाड्या हृदयात गंगा आणि यमुना यांच्याप्रमाणे प्रवाहित होत आहेत. शून्यस्थानी पोचण्याचा घाट रस्ता आहे, ज्या ठिकाणी मुनी लोक त्या स्थानी पोचण्याची प्रतीक्षा करतात आणि त्या शून्यस्थानी कबीरांनी आपला मठच रचला आहे, म्हणजेच आपलं स्थान पक्क केलेलं आहे. कबीर सांगतात की ते अंतिम तत्व जाणून घेण्यासाठी वेगळी तीर्थयात्रा करण्याची आवश्यकताच नाहीये. गंगा, यमुना आणि मन आपल्या शरीरातच आहेत. कबीर इडा नाडी आणि पिंगला नाडी यांना गंगा आणि यमुना किंवा चंद्र सूर्य म्हणतात. सहस्रार चक्रापर्यंत पोचण्यासाठी असणारा रस्ता हा सुषुम्नेचा घाट रस्ता आहे. या मार्गाने सहस्रारापर्यंत पोचून अंतिम ज्ञानप्राप्ती करून घेण्यासाठी सर्व मुनिजन प्रयत्न करत असतात, पण तिथे सहस्रारात कबीरांनी मठ रचलाय. आपलं स्थान त्यांनी तिथेच पक्क केलं आहे. योग मार्गाने आपण कसं अंतिम तत्व जाणू शकलो तेच कबीरांनी या साखीत सांगितलेलं आहे. ऐकूयात आता आपण मराठी साखी.
गंगा यमुना मन शरीरी सहज शून्य से घाट. कबीर तेथे मठ रचितो जेथ मुनी पाही वाट. गंगा यमुना मन शरीरी सहज शून्य असे घाट. कबीर तेथे मठ रचितो जेथे मुनी पाही वाट.
इथे आपलं लव कौ अंग हे प्रकरण समाप्त झालेलं आहे. या प्रकरणात फक्त 3च दोहे आहेत.